आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मंगळवार आहे आणि आज आहे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा समजला जातो, कारण चातुर्मास संपल्यानंतर बघा याच दिवशी हरी आणि हर म्हणजेच विष्णू आणि महादेव यांची भेट होत असते. भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात आणि चातुर्मास हा सुरू होतो आणि या विश्वाचा कारभार ते महादेवांकडे, शिवपरिवाराकडे सोपवतात. आणि बघा यामुळे चातुर्मास हा पाळला जातो आणि चातुर्मास जेव्हा संपतो तेव्हा या विश्वाचा कारभार पुन्हा विष्णू स्वतःकडे घेतात. ते निद्रावस्थेतून बाहेर येतात आणि ते महादेवांची भेट घेतात आणि तो दिवस म्हणजे आजचा वैकुंठ चतुर्दशीचा दिवस असतो. आज विष्णू आणि महादेव यांची गळाभेट होत असते. त्यामुळे बघा या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. भगवान विष्णू आणि महादेवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ समजला जातो. त्यामुळे बघा आजचा दिवस आपल्याला विष्णूंची आणि महादेवांची सेवा करायची आहे, उपाय करायचे आहेत आणि त्यापैकीच सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे आज आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे जिचं महत्त्व वैकुंठ चतुर्दशी दिवशी अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. हा उपाय तुम्ही वर्षभरामध्ये फक्त एकदाच याच दिवशी करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे. दिव्याखाली ही वस्तू आपल्याला ठेवायची आहे. कशा प्रकारे ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय फक्त 5 मिनिटाचा आहे आणि वर्षातून फक्त एकदा करण्याचा हा उपाय आहे. त्यामुळे न विसरता सगळ्यांनी आज हा उपाय करा. जर आज हा उपाय तुम्हाला करता आला नाही तर तुम्हाला पुढच्या वर्षीच हा उपाय करता येणार आहे. त्यामुळे बघा जरी तुम्हाला महिला करणार असतील घरामध्ये आणि महिलांना समजा शक्य नाही आहे उपाय करणं आजच्या दिवशी, तर घरातील इतर कोणाकडूनही तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता, पण न विसरता करा. हा उपाय तुम्ही अगदी आज दिवसभर करू शकता, कोणत्याही वेळी करू शकता. रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला समजा सकाळी वेळ नाही आहे तर संध्याकाळी करा किंवा रात्री 12 वाजता केला तरीही चालेल, पण उपाय करायला विसरू नका. तर बघा आज आहे वैकुंठ चतुर्दशी. हरी आणि हर यांची भेट होत असते, गळा भेट होत असते. त्यामुळेच बघा आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज तुम्ही विष्णूंचे स्मरण करायचे आहे आणि महादेवांचे देखील स्मरण हे आपल्याला करायचे आहे.
आता बघूया आपल्याला उपाय कसा करायचा आहे. तर बघा, आपल्या देवघरामधलाच दिवा जो असतो, मुख्य दिवा, तोच तुम्ही या उपायासाठी वापरू शकता, दुसरा दिवा घेण्याची गरज नाही. आता बघा, देवघरातला दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यामध्ये वात टाकून घ्यायची आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तूप वापरू शकता किंवा तेल वापरलं तरी चालेल. आता असा हा दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर डिशमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि थोडेसे पांढरे तीळ हे ठेवायचे आहेत. आता हातामध्ये आपल्याला बेलाचं पान घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा जप आपल्याला बेलाचं पान हातामध्ये घेऊन करायचं आहे. ते पान त्या राशीवर ठेवायचं आहे, तीळ तांदळाच्या राशीवर ठेवायचं आहे. पुन्हा आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा जप आपल्याला 11 वेळा करायचा आहे आणि त्या बेलाच्या पानावर आपल्याला ते तुळशीपत्र ठेवायचे, त्यावर पुन्हा दिवा ठेवायचा आहे. तुळशीपत्र ठेवल्यानंतर हळद कुंकू त्या तुळशीपत्राला अर्पण करा आणि नंतर दिवा ठेवा. आता दिव्याला हळद कुंकू अर्पण करून घ्या. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आधीच. आता हळद कुंकू दिव्याला अर्पण केल्यानंतर आपल्या हातामध्ये 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हे तांदूळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पांढरे तीळ जे आहेत ते 11 घ्या मोजून आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते टाकायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकून असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, आपल्या देवघरामध्ये जी विष्णूंची मूर्ती असते, म्हणजे जी बाळकृष्णाची मूर्ती असते ती घ्यायची आहे आणि शिवपिंड जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. देवघरामध्ये जिथे तुम्ही शिवपिंड आणि श्रीकृष्णाची मूर्ती ठेवताय तिथेच ठेवू शकता किंवा तुम्ही एखादं ताम्हण घेऊन शिवपिंड आणि विष्णूंची मूर्ती किंवा जे श्रीकृष्णाची मूर्ती आहे ती ठेवा. आता उजव्या हातामध्ये एक बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं 11 वेळा म्हणत तुम्हाला हे बेलपत्र विष्णूंना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा उजव्या हातामध्ये एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करत हे तुळशीपत्र तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचे. बघा, वैकुंठ चतुर्दशी दिवशी हरी आणि हर म्हणजेच विष्णू आणि महादेवांची गळाभेट होत असते, त्यामुळे फक्त याच दिवशी आपण विष्णूंना बेलपत्र अर्पण करत असतो आणि महादेवाला तुळशीपत्र अर्पण केले जाते. वर्षभरात इतर कोणत्याही दिवशी आपण महादेवांना तुळशीपत्र आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करत नाही, पण आज वैकुंठ चतुर्दशी दिवशी हरी आणि हर यांची भेट होत असते, म्हणून आपण विष्णूंना बेलपत्र आणि शिवाला तुळस अर्पण करत असतो. त्यामुळे बघा, असा हा दुर्मिळ योग जो आहे तर तो फक्त वैकुंठ चतुर्दशी दिवशीच हा सुंदर योग येत असतो. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करा. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती मनामध्ये ठेवून तुम्ही हा उपाय केल्यास बघा भविष्यकाळामध्ये त्याचे शुभ लाभ तुम्हाला मिळतात. येणारं वर्ष सुख समृद्धी वैभव भरभराटीचं जातं आणि माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते. असा हा दिवा तुम्ही कधीही दिवसभरामध्ये प्रज्वलित करू शकता. रात्री 12 वाजेपर्यंत जरी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये लक्ष्मीच्या मूर्तीसमोर आवळा अवश्य ठेवायचा आहे. आजच्या दिवशी आवळ्याचं पूजन करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. आपल्या तुळशीमध्ये देखील एक आवळा ठेवायचा आहे. कारण बघा, माता लक्ष्मीने जेव्हा विष्णू आणि महादेवांना भोजनासाठी बोलवले होते तेव्हा आवळ्याच्या झाडाखालीच माता लक्ष्मीने विष्णू आणि शिव यांना जेवू घातले होते. त्यामुळे या आवळ्याच्या झाडाला विशेष असं वरदान दिलेलं आहे. आणि या आवळ्याच्या झाडामध्ये तुळस आणि बेलाचे जे काही गुणधर्म आहेत या दोनही वनस्पतीमधले, तर ते गुणधर्म आवळ्यामध्ये असतात. त्यामुळे आवळ्याच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाचं पूजन तुम्ही आज करू शकता. आणि आपल्या देवघरामध्ये देखील माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर आवळा न विसरता ठेवा, तुळशीमध्ये ठेवा. तर असे हे उपाय तुम्हाला आज करायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी बघा, हे जे तुळशीपत्र बेलपत्र जे आहेत तर ते निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. तीळ तांदूळ जे आहेत तर ते देखील तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला. बाकीचे तुम्ही विसर्जित केले तरीही चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना आज हा उपाय करता येईल.